नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोहिणी राहुलला सांगत असते की कला शेवटी खरेच्या घरी मूर्ती बनवायला खुश होऊन गेलीच. तिच्या कामात जर यशस्वी झाली ना, तिला भरपूर पैसे मिळतील आणि मग ती पुन्हा आपलं काहीच ऐकणार नाही. तिचे काम पूर्ण होण्या अगोदर तुला काहीतरी करता येईल ते ते कर. इकडे कला मूर्त्या तयार केल्यानंतर मूर्तींना कलर देते आणि तेव्हा राहुल ते बघतो आणि फोनवर रोहिणीला सांगत असतो की अजून दोन तीन दिवस जाऊ दे, सगळ्या मूर्त्या या रेडी झाल्यानंतर आपण आपलं काम करायचं. तेव्हा कला परत इकडे कलर देत असते. अद्वैत तिच्यासमोर बसलेला असतो आणि तिच्याकडे बघून हसत असतो. कलाही त्याच्याकडे बघून खुश होत असते. तेव्हा अद्वैत खुश असतो म्हणून कलाही कलालाही खूप छान वाटतं. तर कलानी बनवलेल्या गणपतीच्या मूर्त्या राहुल गायब करेल का? असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.